सध्या चर्चेत असलेला इंडिया आणि भारत हा नक्की मुद्दा काय, याविषयी आपल्या संविधानातील कलम काय म्हणतं याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि letsupp मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. विरोधकांनी त्यांच्या आघाडीला इंडिया हे नाव दिलं आणि देशामध्ये देशाचं नाव भारत की इंडिया याविषयी गदारोळ सुरू झाला आहे. देशाचं नाव इंडिया नसून भारत आहे असं भाजपाकडून बोललं जात आहे. त्यात आणखी एक भर म्हणजे G20च्या बैठकीची जी निमंत्रण पत्रिका देण्यात आली आहे त्यावर प्रेसिडेंट ऑफ इंडिया नसून प्रेसिडेंट ऑफ भारत असं लिहिण्यात आलंय असे काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी सांगितले. आता हा भारत इंडिया हा नक्की मुद्दा काय आहे, संविधानात जो आपला कलम आहे या नावाविषयीचा तो काय म्हणतो याविषयी जाणून घेऊ. यातील सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा म्हणजे भारतीय संविधानातील कलम 1 काय आहे. जर भारत हा राज्यांचा संघ आहे तर इंडिया आणि भारत हे एकच आहे, फक्त इंग्लिशमध्ये इंडिया आणि हिंदीमध्ये भारत असं म्हटलं जातं. त्यासाठी इंडियाच म्हटलं पाहिजे किंवा भारतच म्हटलं पाहिजे असं काही नाही. भाषेनुसार आणि संदर्भानुसार इंडिया आणि भारत हे दोन्ही शब्द वापरले जातात. आता प्रश्न निर्माण होतो, विरोधकांनी जो निर्माण केलेला प्रश्न आहे G20 बैठकीच्या निमंत्रण पत्रिकेवर प्रेसिडेंट ऑफ भारत जे लिहिलं आहे ते चुकीचं की बरोबर? तर संविधानातील कलम 1 नुसार प्रेसिडेंट ऑफ भारत लिहिणं चुकीचं ठरवता येणार नाही. भारत आणि इंडिया हे दोन्ही शब्द वापरले जाऊ शकतात. तर आता पाहूयात संविधानात इंडिया या नावाला इतकं महत्त्व का मिळालं. भारतातील कायदेशीर बाबी आणि संविधान हे ब्रिटिश काळातील आहे. संविधानातील अनेक कलमे हे ब्रिटिश शासनाच्या काळातील आहे आणि इंग्रजांनी भारताला इंडिया हे नाव वापरण्यात आलं, त्यामुळे संविधानात देखील इंडिया हे नाव स्वीकारण्यात आलं. त्यानंतर प्रशासन व्यवस्था आणि न्यायपालिकेमध्ये इंडिया हा शब्द रूढ झाला. आताच नाही तर आधीपासूनच राजकीय पक्षांनी इंडिया ह्या नावावर आक्षेप घेतलाय, त्यात बदल करू असं म्हटलंय, पण ते कधीही शक्य झालं नाही. आता पाहूयात इंडियाऐवजी भारत हा शब्द वापरण्यास सुरुवात केली तर त्यात काय अडचण येते. देशाच्या कायद्यांपासून संविधानिक संस्थांपर्यंत सगळीकडे इंडिया हा शब्द वापरला आहे, तो सुद्धा बदलावा लागेल आणि हा बदलायचा म्हटल्यावर ही खूप मोठी किचकट प्रक्रिया आहे आणि त्यासाठी खूप मोठा वेळ लागेल आणि त्यात अनेक अडचणीही निर्माण होतील, कारण सरकारला सर्व कागदपत्र बदलावे लागतील, संविधानात बदल करावा लागेल, त्यासाठीचं विधेयक हे संसदेत पारित व्हावं लागेल, यासाठी खूप मोठा वेळ जाईल. इंडिया आणि भारत या नावांना संविधानिक आधार आहे, त्यामुळे इंडियाऐवजी भारत नाव वापरणं किंवा भारताऐवजी इंडिया नाव वापरणं यात काहीही चुकीचं नाही.